नमस्कार. आजची चर्चा सुरू करूया एका खास विचाराने. आयुष्यात सगळं काही गमावलं तरीही जर जगण्याचं का असेल ना, तर माणूस कोणतेही कसं सहन करू शकतो.
खूप खोल आणि खरं सांगणारा विचार आहे हा.
हो ना. हा विचार आहे viktor Frankl यांच्या Man's Search for Meaning, 1946 साली आलेलं हे पुस्तक.
अगदी. आणि Frankl स्वतः ते ऑस्ट्रियन न्यूरोलॉजिस्ट आणि मानसोपचार तज्ज्ञ होते.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी दुसऱ्या महायुद्धातली ती नाझी छळछावणी स्वतः अनुभवली होती. अकल्पनीय होतं ते सगळं.
बरोबर. आणि त्याच त्याच अनुभवांच्या आगीतून त्यांनी Logotherapy ही जी विचारसरणी आहे ती विकसित केली.
अच्छा.
आज आपण याच विषयावर बोलणार आहोत, म्हणजे Frankl यांचे ते भीषण अनुभव आणि त्यातून त्यांनी जीवनाचा अर्थ कसा शोधला.
आणि ही Logotherapy नक्की काय आहे यावर.
हो, त्या नरकयातनांमध्ये सुद्धा त्यांनी आशेचा किरण कसा पाहिला आणि त्यातून आज आपल्याला काय शिकता येतं हे समजून घेणं महत्वाचं आहे.
नक्कीच, कारण छळछावणी म्हणजे फक्त शारीरिक छळ नव्हता.
नाही, अजिबात नाही.
तो तर मानसिक आणि भावनिक अस्तित्वावरचा हल्ला होता. Frankl वर्णन करतात त्याचं, रोज मृत्यूचं भय, उपासमार, क्रूरता. अशा स्थितीत आशा टिकवणं म्हणजे खरंच अविश्वसनीय.
हो.
अनेक कैदी तिथे अक्षरशः मनाने खचून गेले होते. जगण्याची इच्छाच संपली होती त्यांची. पण Frankl यांनी एक वेगळा, खूप महत्वाचा मुद्दा मांडला.
काय?
ते म्हणतात, माणसाकडून त्याचं सगळं काही हिसकावून घेता येतं, पण एक गोष्ट नाही.
कोणती?
त्याचं शेवटचं स्वातंत्र्य. कोणत्याही परिस्थितीत स्वतःची प्रतिक्रिया, स्वतःचा दृष्टिकोन निवडण्याचं स्वातंत्र्य.
वाह!
म्हणजे परिस्थिती कितीही वाईट असो, आपली प्रतिक्रिया काय असेल हे आपल्या हातात आहे.
हो. अगदी. तुमच्या बाह्य परिस्थिती तुमच्या नियंत्रणात नसली तरी तुमची आंतरिक प्रतिक्रिया, तुमचे विचार ते तुमच्या हातात असतात. हा विचारच क्रांतिकारी आहे.
खरंय. आणि हाच विचार त्यांच्या लोगोथेरपीचा गाभा आहे नाही का, ज्याला मिनिंग थेरपी किंवा अर्थाद्वारे उपचार असंही म्हणतात.
हो, बरोबर. Frankl यांच्या मते आपल्या जगण्याचा मुख्य हेतू फक्त आनंद मिळवणं नाहीये, तर जीवनात अर्थ शोधणं हा आहे. त्यांचं एक खूप महत्वाचं वाक्य आहे.
कोणतं?
माणूस दुखामुळे नाही, तर अर्थहीन दुखामुळे खचतो. Suffering without meaning.
अर्थहीन दुःख.
हो, म्हणजे दुःख आहे पण ते कशासाठी सहन करतोय हेच कळत नसेल तर माणूस तुटतो. Logotherapy काय करते, ती समस्येवर किंवा लक्षणांवर फोकस करण्याऐवजी
अर्थ शोधायला मदत करते.
अगदी, व्यक्तीला जीवनात अर्थ शोधायला मदत करते. कारण जर जगण्याचं का म्हणजे वाय स्पष्ट असेल ना,
तर कोणतंही कसं म्हणजे हाऊ सहन करता येतं.
बरोबर, ती ताकद मिळते आतून.
हे खूप वेगळं आहे, कारण आपण सहसा प्रॉब्लेम्स किंवा दुखावरच लक्ष देतो. पण Frankl म्हणतात की अर्थ शोधा. मग हा अर्थ शोधायचा कसा? काही मार्ग सांगितलेत का त्यांनी?
हो, त्यांनी तीन मुख्य मार्ग सांगितले आहेत.
पहिला आहे कामातून किंवा काहीतरी निर्माण करण्याच्या प्रक्रियेतून, म्हणजे वर्क किंवा क्रिएटिव्हिटी.
अच्छा, एखादं ध्येय.
हो, एखादं ध्येय ठेवणं, एखादं काम पूर्ण करणं, यात अर्थ सापडू शकतो. Frankl स्वतः छळछावणीत असताना त्यांचं जे मानसशास्त्रावरचं अर्धवट काम होतं ना, ते पूर्ण करण्याचं स्वप्न त्यांना जगायला मदत करत होतं.
बापरे. आणि दुसरा मार्ग?
दुसरा मार्ग आहे प्रेम, अनुभव किंवा नातेसंबंध, म्हणजे लव्ह, एक्सपिरियन्स, रिलेशनशिप्स.
म्हणजे?
म्हणजे एखाद्या व्यक्तीवर प्रेम करणं, निसर्गाचा अनुभव घेणं, कलेचा आस्वाद घेणं, यातूनही जीवनाला अर्थ मिळतो. Frankl अनेकदा त्यांच्या पत्नीच्या आठवणीत रमायचे आणि त्यातून त्यांना शक्ती मिळायची.
आणि तिसरा मार्ग?
जो मला वाटतं सर्वात कठीण असेल.
हो, तो आहे अटळ दुःखाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन. Attitude towards unavoidable suffering.
म्हणजे जे दुःख आपण टाळू शकत नाही.
पाहतो, कोणतं धैर्य दाखवतो, कोणत्या मूल्यांसाठी उभं राहतो, यातून अर्थ निर्माण होतो.
अच्छा.
दुःख भोगण्यात सुद्धा एक अर्थ असू शकतो, एक प्रतिष्ठा असू शकते, जर आपण ते योग्य दृष्टिकोनाने स्वीकारलं. छळछावणीत असे अनेक जण होते, Frankl सांगतात, ज्यांनी त्या हालाखीतही माणुसकी सोडली नाही, इतरांना मदत केली.
म्हणजे त्यांनी त्यांच्या दुःखालाही एका उंचीवर नेऊन ठेवलं, त्याला अर्थ दिला.
अगदी. तर सांगायचा मुद्दा काय, की आयुष्याचा अर्थ आपल्याला तयार मिळत नाही, तो शोधावा लागतो, प्रसंगी निर्माण करावा लागतो.
आणि निवड नेहमी आपल्या हातात असते. परिस्थितीवर प्रतिक्रिया देण्याची निवड हे खूप खूपच पॉवरफुल आहे. दुःख तर येणारच, पण त्यात आपण कसं वागायचं ही आपली निवड.
अगदी बरोबर. आणि यातून आपण हेच शिकायचं आहे की जीवन म्हणजे केवळ सुखाचा पाठलाग नाही. आव्हानं आहेत, दुःख आहे, पण या सगळ्याला सामोरं जाऊनही आपण आपल्या जगण्याला काय अर्थ देतो हे महत्वाचं आहे. Frankl म्हणतात की जगणं ही एक जबाबदारी आहे. It's a responsibility. केवळ एक जैविक अस्तित्व नाही ते.
तर ह्या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष आपण काय काढू शकतो? Frankl यांचा संदेश स्पष्ट आहे. आपलं आयुष्य केवळ टिकवणं नाही,
तर त्याला अर्थपूर्ण बनवणं ही आपली जबाबदारी आहे.
बरोबर.
आणि जाता जाता Frankl यांचाच एक विचार, जो आपल्याला खरंच विचार करायला लावतो.
कोणता?
ते म्हणतात, आपण जीवनाकडून काय अपेक्षा करतो यावर विचार करणं आता थांबवा आणि स्वतःला विचारा की जीवन आपल्याकडून काय अपेक्षा करत आहे.
अरे बापरे, what life expects from us.
हो.
हा विचार खरंच थांबून विचार करायला लावणारा आहे. श्रोत्यांनीही यावर विचार करावा असं मला वाटतं.
नक्कीच.
आपल्या रोजच्या जगण्यात, लहान मोठ्या प्रसंगांमध्ये आपण आपल्या जगण्याला काय अर्थ देत आहोत आणि आपल्या जीवनाची आपल्याकडून काय अपेक्षा आहे, जी पूर्ण करणं ही आपली जबाबदारी आहे.